Hello everyone, welcome back to our YouTube channel. तर अन्नदानाला सर्वात जास्त महत्त्व असतं चंपाषष्ठीच्या वेळेला, म्हणजे देवदिवाळीच्या वेळेला. इथे पूर्ण 6ही दिवस आपल्याला अन्नदानाचा उपभोग आपण घेऊ शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता इथे कसे बनवत आहेत जेवण. इथे पण आहे तसंच खूप व्यवस्थित सोय असते एकदम. इथे पीठ मळायची मशीन आहे, इथे भाजी, खूप चांगली सोय असते. पूर्ण 6 दिवस आपल्याला जेवण असतं. हे आहे अन्नदानाचा म्हणजे इथे अन्नदान आपण करू शकतो, उपभोग पण घेऊ शकतो. असं म्हणतात अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ते खरं आहे. तर आता आम्ही पण इथे अन्नदान करणार आहोत. हे बघा, तर आज पहिल्या दिवशी नैवेद्य दाखवल्यानंतर देवाला इथे नैवेद्य दाखवल्यानंतर ते चालू करतात. Thank you for watching.